चालू केलाय. नंबर 1 म्हणजे कृषी सहाय्यक कृषी सेवकची जाहिरात यायला पाहिजे. त्याची मीटिंग होती आज, त्या मीटिंग बद्दल काय झालं त्याबद्दल आपल्याला अपडेट देतील संतोष सर. त्यानंतर महाराष्ट्रातील प्रकल्पग्रस्त विद्यार्थ्यांची राज्यस्तरीय लेवलची आपण बैठक ठेवली आहे, मीटिंग ठेवली आहे, त्याबद्दल सुद्धा तुम्हाला संपूर्ण माहिती आज मी स्वतः या व्हिडिओच्या माध्यमातून, लाईव्हच्या माध्यमातून देणार आहे. चला तर सर्व विद्यार्थ्यांना विनंती आहे, पुन्हा एकदा सर्वांनी लाईव्ह यायचंय, फास्ट फास्ट लाईव्ह यायचंय, जेणेकरून सर्व विद्यार्थ्यांना कळेल की आज काय झालंय, कृषी सेवकची जाहिरात काय येईल, त्याची अपडेट काय. चला तर संतोष सर, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या चॅनलवरती, Santosh Lahane ऑफिशियल चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सर, आजच्या मुद्द्याला हात घाला आणि आजच्या मुद्द्याबद्दल माहिती द्या.
सर्वप्रथम नमस्कार सगळ्यांना. तब्येत डाऊन असताना सुद्धा लाईव्ह घेण्याचा अट्टहास होता, कारण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. तर वेळ न घेता मी आजच्या बैठकीमध्ये नेमकी आजची बैठक झाली का, झाली असेल तर त्या बैठकीमध्ये कोणकोणते मुद्दे घेतले, किंवा झाली नसेल तर पुढची बैठक किती तारखेला आहे या संदर्भात सगळी माहिती आपल्याला मी देणार आहे. तर बघा, आपले जी कृषी सहाय्यक संघटनेचे अध्यक्ष माननीय विलास रेंडे सर आणि सरचिटणीस महेंद्र गजभिये सर यांच्या अध्यक्षतेखाली काही विषयांची आज चर्चा झाली आणि त्या चर्चेतील महत्त्वाचे मुद्दे कोणते होते त्या संदर्भात तुम्हाला मी सांगतो. तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे बघा, कृषी सेवक कालावधी रद्द करून कृषी सेवकांना नियमित कृषी सहाय्यक पदावर नियुक्ती देण्यात यावी. म्हणजे सगळ्यांना माहिती आहे की 3 वर्ष आपण कृषी सेवक म्हणून काम करतो आणि त्याच्यानंतर कृषी सहाय्यक म्हणून आपलं सेवक म्हणून काम करतो, पुन्हा सहाय्यक म्हणून त्याची पदोन्नती होत असते. त्याच्यानंतर कृषी सहाय्यकांचे पदनाम बदलून सहाय्यक कृषी अधिकारी करावे असा एक त्यांचा महत्त्वाचा विषय त्यामध्ये त्यांनी ऍड केलेला आहे. त्यानंतर कृषी विभागातील संपूर्ण कामकाज डिजिटल स्वरूपात होत असतानाही कृषी सहाय्यकांना लॅपटॉप दिला जात नाही, हे पण त्याच्यामध्ये त्यांची एक मागणी आहे. त्यानंतरची मागणी कोणती आहे बघा, कृषी सहाय्यकांना ग्रामस्तरावर कामकाजासाठी कृषी मदतनीस देण्याबाबत. म्हणजे जसं आपण ग्रामसेवकाला किंवा ग्रामसेवक साहेबांच्या सोबत एक मदतनीस असतो, त्याचप्रमाणे कृषी सहाय्यकांच्या सोबत एक मदतनीस असावा, अशा पद्धतीची त्यांची चौथी मागणी आहे. त्यानंतर बघा, महत्त्वाच्या मागण्या मी तुमच्या पुढे मांडतोय. त्यानंतर कृषी विभागाचा आकृतीबंधास तात्काळ मंजुरी द्यावी, कृषी पर्यवेक्षक यांची पदे वाढवून कृषी सहाय्यकांच्या पदोन्नतीमधील कुंठित अवस्था दूर करावी व महसूल विभागाप्रमाणे आकृतीबंध तयार करावा. कृषी सहाय्यक आणि कृषी पर्यवेक्षक यांचा जो रेशिओ आहे तो 4:1 म्हणजेच 4 कृषी सहाय्यकांच्या पाठीमागे एक कृषी पर्यवेक्षक असावा, अशा पद्धतीची मागणी त्यांनी यामध्ये केलेली आहे. त्यानंतर पुढची मागणी असेल, पोकरा योजनेमध्ये समूह सहाय्यकांची पदे पूर्वीप्रमाणे भरण्यात यावी, अशी एक त्यांची मागणी आहे. त्यानंतर पुढची मागणी असेल, मनरेगा योजनेअंतर्गत लक्ष्यांक देताना क्षेत्रीय स्तरावरील अडचणीचा विचार करून लक्ष्यांक देण्यात यावे. त्यानंतर नैसर्गिक आपत्तीच्या पंचनामे करणे व तदनंतर करावयाच्या कामकाजाबद्दल महसूल, ग्रामविकास व कृषी विभागाच्या जबाबदाऱ्यांबाबत योग्य न्यायसंगत कार्यपद्धती तयार करावी. त्यानंतर बघा, सिल्लोड तालुक्यातील कृषी सहाय्यक यांनी केलेल्या आत्महत्येच्या प्रकारानंतर सदर प्रकरणाची विभागामार्फत चौकशी पूर्ण होऊन संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई करण्यात आलेली नाही, त्याबाबत तात्काळ कारवाई करण्यात यावी असं सुद्धा यांनी त्यांच्या याच्यामध्ये मांडलेलं आहे. आणि सगळ्यात शेवटची मागे त्यांची मागणी काय आहे, कृषी सहाय्यक संवर्गाच्या आस्थापनाविषयक अडचणीची सोडवणूक करण्यात यावी. या जवळपास प्रलंबित जेवढ्या मागण्या आहेत त्यांनी त्याच्यामध्ये समाविष्ट केलेल्या आहे. आणि जर या मागण्या मान्य नाही झाल्या तर त्यांचे काय आंदोलनाचे टप्पे पडलेले आहेत, ते टप्पे तुमच्या पुढे मी सांगतो आहे बघा. 5/5 म्हणजे 5 मे 2025 रोजी कृषी सहाय्यक काळ्या फिती लावून निषेध नोंदवून कामकाज बंद करतील. त्यानंतर बघा, 6 मे 2025 रोजी कृषी सहाय्यक सर्व शासकीय व्हॉट्सअप ग्रुपमधून बाहेर पडतील. हे त्यांनी आंदोलनाच्या पवित्र्यामध्ये त्यांच्या आंदोलनाचे टप्पे बघा सर. त्याच्यानंतर 7 मे 2025 रोजी तालुका कृषी अधिकारी कार्यालयासमोर कृषी सहाय्यक धरणे आंदोलन करतील. त्यानंतर 8 मे 2025 रोजी एक दिवस कृषी सहाय्यक सामूहिक रजेवर जातील. त्यानंतर 9 मे 2025 पासून सर्व ऑनलाईन कामकाजावर बहिष्कार टाकण्यात येईल. त्यानंतर 15 मे 2025 पासून सर्व योजनेच्या कामकाजावर बेमुदत कामबंद आंदोलन करण्यात येईल. अशा पद्धतीच्या मागण्या आणि आंदोलनाचे टप्पे हे त्यांनी जाहीर केलेले आहेत. आणि त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्याला जे नेटवर्क प्रॉब्लेम आहे का सर, मला एकदा सांगा बरं.
हो, अडकते अडकते तुझं.
थोडा नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे. तर सगळ्यात महत्वाचा मुद्दा असेल त्याच्यामध्ये कृषी विभागाचा आकृतीबंधास तात्काळ मंजुरी द्यावी. तर विषय कसा झाला सर, आज म्हणजेच 29 एप्रिल 2025 रोजी जी बैठक होणार होती ती बैठक आज काही झाली नाही. त्याचं कारण असं होतं की जे कृषी सहाय्यक संघटनेची प्रलंबित ज्या मागण्या होत्या त्या मागण्या जोपर्यंत या बैठकीच्या अगोदर त्यांनी त्यांच्या पुढे ठेवल्या होत्या, परंतु जे आकृतीबंधास जी मान्यता मिळणार होती आजच्या बैठकीमध्ये ती या जोपर्यंत मान्य मान्य होणार नाही तोपर्यंत नवीन आकृतीबंध असेल किंवा 4 कृषी सहाय्यकांच्या मागे एक कृषी पर्यवेक्षक अशी जी त्यांची कृषी पर्यवेक्षकांची जी पदे वाढण्यासाठी त्यांनी जी मागणी केलेली आहे अशा मागण्या जोपर्यंत मान्य होणार नाही तोपर्यंत पुढील कारवाई करण्यात येऊ नये. आणि याच्यामुळेच आजची बैठक ही सुद्धा झालेली नाही. तर येत्या येणारी जी बैठक आहे ती लवकरच बैठक आयोजित केली जाईल. परंतु मला असं वाटतंय ज्या या मागण्या आहेत जवळपास मान्य करण्याची सुद्धा कृषी मंत्र्यांनी विश्वास दर्शवलेला आहे. त्याच्यामुळे येत्या काळामध्ये लवकरच या मागण्या मान्य होतील. परंतु या संपूर्ण मागण्या ज्या कृषी सहाय्यक संघटनेने कृषी मंत्र्यांकडे केलेल्या आहेत त्या मागण्या असतील किंवा त्यांचे जे काही प्रश्न असतील त्या प्रश्नांना कृषी सहाय्यक जे की आमची कृषी पदवीधर युवा शक्ती संघटना आहे त्यांचा पूर्णपणे पाठिंबा असेल. त्यांनी ज्या ज्या काही मागण्या केल्या किंवा ज्या ज्या काही अडचणी येणार आहेत, समजा या अडचणी जोपर्यंत दूर होणार नाहीत तोपर्यंत नवीन आकृती बंध काही तयार होणार नाही आणि कृषी सहाय्यक किंवा कृषी सेवक पदाची जाहिरात कधीच येणार नाही. आणि या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आमचा पूर्णपणे यांना पाठिंबा तर असेलच, तो त्यासोबतच जे काही निर्णय घेतील त्या निर्णयाला सुद्धा आमचा पूर्णपणे पाठिंबा मी आजच्या लाईव्ह मधून दर्शवत आहे सर. हीच माहिती आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. उद्या जी आपली प्रकल्पग्रस्तांची राज्यस्तरीय बैठक होणार आहे याबाबत मनीष मानकर सर थोडक्यात माहिती देतील. बोला सर.
तर मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये प्रकल्पग्रस्त विद्यार्थ्यांवरचा अन्याय दूर करण्यासाठी, त्यांचा हक्क त्यांना मिळवून देण्यासाठी आधी तुम्हाला माहिती आहे 5% आरक्षण आहे प्रकल्पग्रस्तांना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि जवळपास 3 ते 4 लाख विद्यार्थी, 3 ते 4 लाख लोक हे प्रकल्पग्रस्त आहेत. मग हे 5% कसं होणार? तुम्हाला माहिती आहे 5% म्हणजे एखादी जागा आहे ते सुद्धा ओपनला जाते, एखादी जागा आहे ते कास्टला जाते, मग बाकीच्यांनी कसं करायचं? त्यासाठी हे 5% आरक्षण आपण 15% वाढवण्यासाठी राज्यव्यापी म्हणजे राज्यस्तरीय प्रकल्पग्रस्त विद्यार्थी यांची बैठक लावतोय. ते छत्रपती संभाजीनगर येथे लावतोय. लवकरच तुम्हाला तारीख, लवकरच तुम्हाला ठिकाण सुद्धा कळवण्यात येईल. तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये किंवा टेलिग्राम मध्ये किंवा कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला त्या महाराष्ट्र प्रकल्पग्रस्त संघर्ष या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिल्या जाईल. तो व्हॉट्सअप ग्रुप सर्वांनी जॉईन करा, जेणेकरून आपल्याला त्या बैठकीमध्ये प्रकल्पग्रस्त संघटनेचे अध्यक्ष, प्रकल्पग्रस्त संघटनेचे पदाधिकारी येतील, जे की सीएम साहेब फडणवीस साहेबांच्या खूप जवळचे आहे. फडणवीस साहेबांनी सुद्धा अमरावती येथे वक्तव्य केलं होतं की 5% हे प्रकल्पग्रस्ताचं आरक्षण आम्हाला वाढवून 15% न्यायचंय. आणि जर 15% आरक्षण झालं तर तुम्हाला 100% सांगतो की विद्यार्थी लागतील गव्हर्नमेंटमध्ये, 90-90 मार्कावर विद्यार्थ्यांचं सिलेक्शन होईल. आज कट ऑफ आपला प्रकल्पग्रस्ताचा ओपनच्या बरोबरीने चालतोय. त्यामुळे बघा, विचार करा, तुम्हाला जर या राज्यस्तरीय प्रकल्पग्रस्त संघटनेच्या बैठकीला यायचं असेल तर तुम्ही मनीष मानकर या युट्यूब चॅनलवर सुद्धा जाऊ शकता. तिथे सुद्धा मी एक व्हिडिओ टाकलाय, तो व्हिडिओ बघून घ्या, तुम्हाला सर्व माहिती तिथे मिळेल. एवढंच मला या प्रकल्पग्रस्ताच्या विषयावरती बोलायचं होतं आणि तुम्हाला सांगायचं होतं. संतोष सर सुद्धा स्वतः एक प्रकल्पग्रस्त आहे, मी सुद्धा एक प्रकल्पग्रस्त आहे आणि या प्रकल्पग्रस्त विद्यार्थ्यांचे अन्याय दूर करण्यासाठी आम्ही ही राज्यस्तरीय बैठक आयोजित करतोय. त्यामुळे तुम्हा सर्वांना विनंती करतो की तुम्ही जर प्रकल्पग्रस्त असाल तर त्या बैठकीला नक्की हजर राहा. एवढंच सांगायचं होतं.
बरोबर आहे सर. खरंच म्हणजे प्रकल्पग्रस्त संघटनेचे जे अध्यक्ष असतील त्यांच्यासोबत सुद्धा आपलं बोलणं झालेलं आहे. ते म्हणजे संजय धनाडे साहेब असतील, ते सुद्धा संभाजीनगरीमध्ये येत आहेत. त्यानंतर वेगवेगळ्या संघटना जे की प्रकल्पग्रस्त संघटनेच्या अधीन असतात त्या संघटनेचे अध्यक्ष किंवा जे की पदाधिकारी त्या दिवशी हजर राहतील. परंतु आपण घेतलेला पुढाकार खरंच योग्य आहे आणि येणाऱ्या काळामध्ये प्रकल्पग्रस्त विद्यार्थ्यांना न्याय मिळेल हीच अपेक्षा या बैठकीच्या दरम्यान, चर्चेदरम्यान सगळ्या गोष्टी घडतील. परंतु मला एक सर प्रश्न आहे की तुम्ही जे की हा लढा उभारलेला आहे याच्यासाठी किती विद्यार्थ्यांचा प्रतिसाद आहे हे एकदा म्हणजे दाखवून म्हणजे सांगा आम्हाला. कारण विद्यार्थी फक्त चर्चा करतात, परंतु ज्यावेळेस आपल्या बैठक असेल किंवा चर्चेदरम्यान कुठेतरी आपल्याला एखादा मोठा हॉल बुक करायचा असेल, सगळ्या गोष्टी करायच्या असतील, त्याच्या पाठीमागचं नियोजन असेल. फक्त घरी बसून चर्चा करणं एवढं सोपं नाही, तर प्रत्यक्षामध्ये तिथे येणं पण गरजेचं आहे ना. कारण प्रकल्पग्रस्त 5% जर 15% आरक्षण घ्यायचं असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला तेवढी मेहनत करावी लागेल, त्या प्रमाणामध्ये तुमचे शिष्टमंडळ तिथपर्यंत जावे लागतील. फक्त बोलणं आणि करणं यामध्ये दूर दूरचा संबंध असतो. त्याच्यामुळे कमीत कमी जे की सर आव्हान करतात त्या आव्हानाला तुम्ही तेवढ्याच प्रमाणामध्ये व्हॅल्यू देणं गरजेचं आहे आणि तिथपर्यंत येणं सुद्धा गरजेचं आहे. सर, विद्यार्थ्यांचा कसा प्रतिसाद आहे आणि आपण पुढे चालून काय केलं पाहिजे?
बघा, मला एक सांगायला आवडेल की विद्यार्थ्यांचा प्रकल्पग्रस्तच्या बैठकीसाठी अप्रतिम असा प्रतिसाद मिळतोय. कारण आज पहिलाच दिवस होता सर. मी विद्यार्थ्यांना सांगितलं होतं की आपल्याला एखादी बैठक राज्यस्तरीय घ्यायची असेल तर ते पदाधिकारी आहे ते मीटिंगला येत असतात, विद्यार्थी मिटिंगला येत असतात, त्यांच्यासाठी आपल्याला एखादा हॉल मोठा करावा लागतो बसण्यासाठी, त्यानंतर नाश्त्याची व्यवस्था करावी लागते, चहापानाची व्यवस्था करावी लागते, यासाठी कुठेतरी पैसा लागतो. आणि हो तयार आहे एकटा मनीष मानकर हा पैसा खर्च करायला तयार आहे, पण एकट्याने जर पैसा केला तर बाकीचे कोणी मग मिटिंगला येत नसतात. त्यामुळे आम्ही असं ठरवलंय की विद्यार्थ्यांनी स्वतः या मिटिंगमध्ये सहभाग घ्यावा. त्यासाठी विद्यार्थ्यांनी ऍटलीस्ट 200-200 300-300 रुपये ऍज अ वर्गणी म्हणून, ऍज अ नोंदणी फी म्हणून या बैठकीसाठी द्यायची आणि त्यांनी स्वतः या बैठकीला हजर राहायचं. या बैठकीला हजर राहण्याचे फायदे काय तुम्हाला सांगतो. तुम्ही जर कुठल्याही भरतीमध्ये तुम्हाला प्रकल्पग्रस्त म्हणून डावलल्या गेलं असेल तर तुम्हाला तो अधिकार राहील त्या संघटनेबाबत आवाज उठवण्यासाठी, संघटना तुमच्या पाठीशी राहील. 5% आरक्षण तुम्हाला 15% लवकर करून घेण्यासाठी तिथं मदत होईल. तुमचे विविध प्रश्न असतील, समजा उदाहरणार्थ अपंग विद्यार्थी आहे, त्यांना प्रकल्पग्रस्ताची जागा लवकर मिळत नाही, बरोबर आहे, त्या गोष्टीचा तिथं उहापोह केला जाईल. या सर्व गोष्टी आम्ही या बैठकीमध्ये मार्गी लावण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि बघा, 2 दिवसामध्ये जवळपास आपण व्हॉट्सअपवरती आपल्या युट्यूब चॅनलवरती मोहीम राबवली होती, त्या थ्रू आपण व्हॉट्सअपवर विद्यार्थी जॉईन करून घेतले होते. जवळपास 500 विद्यार्थी संतोष सर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये, प्रकल्पग्रस्त ग्रुपमध्ये जॉईन झालेत. आणि त्यापैकी आज पहिलाच दिवस होता की ज्यांना ज्यांना यायचंय मिटिंगला त्यांनी फक्त 300 रुपये तिथे जमा करायचे. आज तब्बल 25 जणांनी तिथं पैसे जमा केले, म्हणजे इंटरेस्ट दाखवलाय की मिटिंगला आम्हाला यायचंय. ऍटलीस्ट मिनिमम पहिल्या बैठकीला 100 जण जरी आले संतोष सर प्रकल्पग्रस्त महाराष्ट्रातून, आपण ही लढाई जिंकलेली आहे, 90% लढाई जिंकलेली आहे, फक्त राहते 10%. त्यामुळे मित्रांनो, प्रकल्पग्रस्तांनो, तुम्हाला विनंती आहे, तुम्हाला जर 15% आरक्षण भेटलं तर तुम्हाला डायरेक्ट नोकरीची गरज नाही. आपण मागत होतो ना प्रकल्पग्रस्तांना डायरेक्ट नोकरी, काही गरज नाही. 15% म्हणजे 100 पैकी 15 जागा, 1000 पैकी 150 जागा तुम्हाला येतील. 90 आणि 95 मार्काचे कट ऑफ लागत जातील, डायरेक्ट तुम्ही सिलेक्ट होणार. त्यामुळे मित्रांनो सपोर्ट करा, हे यश आपलंच आहे. आपले मनोजदादा चव्हाण साहेब सुद्धा, ज्यांनी कार्यक्रम आयोजित केला होता अमरावतीला, जिथे स्टेटमेंट दिले फडणवीस साहेबांनी की कायद्यामध्ये जर बसलं तर आम्ही 15% आरक्षण करू, तर मागून घेऊ, ते सुद्धा सीएम साहेबांचे जवळचे आहेत. ठीक आहे, मनोजदादा चव्हाण ते सुद्धा या बैठकीसाठी असतील. त्यामुळे कळकळीची विनंती आहे, सर्वांनी या बैठकीला यायचं आहे. प्रकल्पग्रस्ताच्या 4-5 दिवस आधी तुम्हाला तारीख, ठिकाण, हॉल, गुगल मॅपचं लोकेशन सर्व आम्ही पाठवू. एवढंच सर या बैठकीबद्दल सांगायचं.
कमेंट आल्या संजय चव्हाण सरांची, संतोष सर तब्येत ठीक आहे का? आहे सध्या, पण पूर्णपणे अजून रिकवर झालो नाही, थांबून थांबून ताप वगैरे येतच आहे. पण तुमचा आशीर्वाद आणि पाठिंबा असल्यास मला काही होणार नाही. वेळोवेळी आम्ही अशा अपडेट देत राहू. तर सर, जे की आता हे माझ्याकडे जे लेटर आलेलं आहे आपल्या संघटनेचं, महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटना, त्याच्यामध्ये वेगवेगळे त्यांनी मुद्दे मांडलेले आहेत. हे लेटर कमेंट बॉक्समध्ये ऑफिसर्स विजन या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या चॅनलवर तुम्हाला सगळ्यांना मिळून जाईल. तर ते चॅनल सगळ्यांनी जॉईन करून घ्या. दुसरी महत्वाची गोष्ट सर, आज एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये सुरुवात झालेलीच आहे विद्यार्थ्यांची, परंतु कमीत कमी आपल्याला 500 तरी मुलं उद्याच्या जे राज्यस्तरीय जी बैठक होणार आहे त्याच्यामध्ये लागणार आहेत. आणि आशा आहे की एवढी संख्या लवकरात लवकर आपल्याला ते मिळेल सुद्धा. सर, तिसरा महत्वाचा मुद्दा म्हणजेच आपला सध्या पशुधन विकास अधिकारी, मला कमेंट पण येत आहेत एक दोन, त्याच्यामध्ये पशुधन विकास अधिकारी या पदाबद्दल सर बोला म्हणत आहेत. बघा, ज्या दिवशी जाहिरात आली त्या दिवशी मी आणि मनीष मानकर सरांनी सुद्धा व्हिडिओ घेतला होता, परंतु मी आणि मनीष मानकर सर एकच सांगतोय, तुम्ही बोलणं आणि करणं यात जमीन आसमानचा फरक आहे. सरांनी एक स्टेटमेंट दिलं होतं की बाबा जर करायचं असेल तर त्या गोष्टीच्या मागे हात धुवून लागलं पाहिजे, नसता ती गोष्ट शक्य नाही. हे पहिल्या दिवशीचं सरांचं स्टेटमेंट आहे. आणि आपण बघतोय की किती विद्यार्थ्यांचा प्रतिसाद आहे. भलेही परवा दिवशी विद्यार्थी गेले पंकजाताईंना, मला वाटते कालच, परवा नाही, काल गेले पंकजाताईंना भेटले. उद्याच्या 2 तारखेला ताई परळी येथे येत आहे. तुमचं एक प्रॉपर शिष्टमंडळ तयार असावं. जर शक्य झालं तर मी सुद्धा परळीमध्ये येतोय. आपण त्यांना त्या बाबतीमध्ये सगळ्या गोष्टी क्लिअर करू. आतापर्यंतचे जे काही GR असतील किंवा इतर राज्यामध्ये जे की पशुधन विकास अधिकारी या पदासाठी आपण ॲग्रिकल्चर जर पात्र असेल तर महाराष्ट्रामध्ये लागू करायला काहीच अडचण नाही. परंतु आपण जे काही ड्राफ्ट तयार केलेला आहे तो एकदम जबरदस्त ड्राफ्ट आहे. त्याच पद्धतीने अजून जर काही माहिती असेल तर त्याच्यामध्ये आपण ऍडिशन करून येत्या 2 तारखेला ताई परळीमध्ये आल्याच्या नंतर आपण त्यांना ते ड्राफ्ट देऊ. परंतु जर भेटी, निवेदन आणि पाठपुरावा याच्यामध्येच तुम्हाला अडकून राहायचं असेल, आपण करू एका पद्धतीने या गोष्टी करू, परंतु तुम्हाला सोशल मीडिया असेल, वर्तमानपत्र असतील याच्यामधून सुद्धा आवाज उठायला तेवढाच भाग पडावा लागेल. परिणामी येत्या काळामध्ये जर आपण मॅटमध्ये म्हणा किंवा बाकीच्या गोष्टी असतील, जर त्यामध्ये जर जाऊन केस वगैरे जर केली तर तिथून सुद्धा आपल्याला लवकर न्याय मिळू शकतो. परंतु कितपत आपण त्यासाठी तयार आहात हे बघणं फार गरजेचं आहे. फक्त बोलणं आणि शांत बसणं याच्यानं काहीच होणार नाही. सर, तुमचं मत काय याच्यावर? LDO हे जे पद आहे, विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रिया भरपूर आहेत, आक्रोश भरपूर आहे, परंतु सध्या ॲग्रीमेंटचा पेपर आहे त्याच्यामध्ये पण विद्यार्थी भरपूर अडकून आहेत. मग जी ती तीव्रता आहे ती तीव्रता सध्या दिसत नाही. तर तुम्हाला याबद्दल काय वाटतं सर?
बघा, पशुधन विकास अधिकारी हे जे पद आहे मित्रांनो, हे क्लास 1 लेवलचं पद आहे आणि MPSC मार्फत फक्त एक परीक्षा या पदासाठी होते. तुम्ही जर ती एक परीक्षा पास झालेत तर तुम्हाला डायरेक्ट इंटरव्ह्यू नंतर तिथं पोस्टिंग मिळते. ह्या गोष्टी त्या पदाच्या मार्फत आहेत आणि ते पद तुम्हाला मिळू पण शकते, कारण बाकीच्या राज्यामध्ये तिथे काय केलेलं आहे, बाकीच्या राज्यामध्ये तिथं पात्र केलेलं आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये नाही. जर मला एक सांगा, फूड सेफ्टी ऑफिसरसाठी वेटरनरी वाला पात्र आहे, जी की पोस्ट ऍग्रिकल्चरची आहे, तर वेटरनरी वाल्याची पोस्ट असेल पशुधन पर्यवेक्षक, त्यासाठी ऍग्रिकल्चर वाला का पात्र नाही, हा प्रश्न मला पडतोय. हा प्रश्न आपण सरकारला सुद्धा पाडण्यास भाग पाडू आणि त्यानुसार कामं चालू झाले आहेत सर. लवकरच जर पॉझिटिव्ह विचार आला पंकजाताईंच्या मनात तर 100% आपला विजय आहे, आपण तिथं यशस्वी होऊ. ठीक आहे सर, एवढंच मला सांगायचं होतं. बाकी काही असेल तर आपण आजचं सेशन वाइंड अप करूया.
चालेल सर, आपले महत्वाचे दोन होते आणि थोडा नेटवर्क प्रॉब्लेम सुद्धा आहे, त्याच्यामुळे प्रॉपर चित्र आणि आवाज आपला तिथपर्यंत पोहोचू शकत नाही. तर या दोन महत्वाच्या गोष्टी होत्या, जे की राज्यस्तरीय प्रकल्पग्रस्तांची बैठक येत्या काही दिवसामध्ये आपण आयोजित करत आहोत आणि महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेनं जे काही त्यांच्या प्रलंबित मागण्या आहेत त्या शासनासमोर ठेवलेल्या आहेत आणि जोपर्यंत या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत नवीन आकृतीबंध तयार होऊन कृषी सेवक पदांची भरती ही होणार नाही, हे तितकंच खरं आहे. त्याच्यामुळं आपण या मागण्या लवकर मान्य करून कशा पद्धतीने आपली जाहिरात येईल यासाठी वेळोवेळी संघटनेला पाठिंबा देऊ, यासाठी प्रयत्न करू. हीच आजची अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. तर भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.